नमस्कार मित्रांनो, मी Rahool Gurav. आज मी आलो आहे खोपोलीच्या एका सुंदर मंदिरामध्ये. हे आहे शंकराचं मंदिर आणि याचं नाव आहे वीरेश्वर मंदिर. तर चला तर मग तुम्हाला ह्या मंदिराची सफर करवतो. फार सुंदर मंदिर आहे, फार प्राचीन मंदिर आहे हे खोपोलीमधलं आणि हे गगनगिरी महाराजांच्या मठाच्या बाजूलाच आहे.
Shambho Shankara Namah Shivaya. Girija.